तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या 24 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये आपल्याला भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर 24 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये ईश्वरी अर्णव दोघंही पार्टी करायला बाहेर जाणार आहेत. अर्णव ईश्वरीला ट्रीट देणार आहे हे राजेशला कळतं. राजेश त्या दोघांची पण ट्रीट खराब करण्याचा प्लॅन करतो. त्याच्या डोक्यातला प्लॅन तो लावण्याला सांगतो आणि थोड्या वेळाने लावण्या अर्णवकडे जाते आणि अर्णवला विचारते, ए यार, तुम्ही जे ट्रीटला जाणार आहेत त्याचं प्लॅनिंग मी करू का प्लीज? मी सगळे अरेंजमेंट करते. अर्णव म्हणतो, ठीक आहे, कर प्लॅनिंग. लावण्या सगळं प्लॅनिंग करते. लावण्या राकेश यांनी ठरवलेलं असतं की अर्णव ईश्वरीची ही जी फर्स्ट ट्रीट आहे ती खराब करून टाकायची. राकेशला वाटतं की आता आपला प्लॅन वर्क होणार. तर थोड्या वेळाने अर्णव ईश्वरी बाहेर जायला निघतात. ते दोघं स्कूटरवरून जातात. खरं तर अर्णवनेच ईश्वरीला सांगितलेलं असतं की आपण स्कूटरवरून जाऊ. ते दोघं स्कूटरवरून जात असताना एका ठिकाणी अर्णव ईश्वरीला गाडी थांबवायला सांगतो. ईश्वरी विचारते, काय झालंय? अर्णव समोर हात दाखवतो आणि म्हणतो, इथे आहे आपली ट्रीट, 5 स्टार हॉटेलला नाही. ईश्वरी समोर ठेला बघून खूप खुश होते. पाणीपुरीचा ठेला, चाटचा ठेला, चायनीजचा ठेला. ईश्वरीला खूप आनंद होतो. ईश्वरी अर्णव त्या ठेल्यावरती चायनीजची मजा घेतात आणि इथे लावण्याने तिचा जो प्लॅन केलेला आहे त्या प्लॅनवरती सगळं पाणी फिरतं. तर हे सगळं कसं होणार आहे हे थोडक्यात पाहू. तर लावण्या जीवाची धमकी देते. ती हे जग सोडून जाईल हे सांगते. लावण्याला वाटत असतं की आपण जीवाची धमकी दिल्यावरती अर्णव आपल्याला थांबवेल, आपल्याला लगेच माफ करून टाकेल, पण तसं काहीच होत नाही. अर्णव लावण्याला सरळ म्हणतो की मला काही फरक पडत नाही, तू जा, मेली तरी काही फरक पडत नाही. लावण्या रडत तिथून निघत असते. ईश्वरी लावण्याला थांबवते आणि अर्णवला मोठ्या मनाने लावण्याला माफ करायला सांगते. घरातल्या सगळ्यांनाच ईश्वरीचा मनाचा मोठेपणा आवडलेला असतो. अर्णव ईश्वरीमुळे लावण्याला माफ करतो आणि तिथून निघून जातो. लावण्या रडायची नाटकं करते आणि राकेश वल्लरीला इशारा करून रूममध्ये भेटायला यायला सांगतो. तर इथे अर्णव बाजूला आलेला असतो. ईश्वरीने लावण्याला माफ करायला सांगितलं हे त्याला काही पटत नाही. त्याची चिडचिड चालू असते आणि ईश्वरी तिथे येते. अर्णव तिला विचारतो, मला का माफ करायला सांगितलं तिला? मला अजिबात माफ करायचं नव्हतं. तिने जे केलं ना ते एक्स्ट्रीम होतं. तिला तर घरातून धक्के मारून हाकलून लावायला हवं होतं. ईश्वरी तिने माफ का करायला सांगितलं यामागचं कारण सांगते. लावण्याचं अर्णववरती किती प्रेम आहे, खरं प्रेम आहे आणि जेव्हा खरं प्रेम असतं तेव्हा माणूस कोणत्या थराला जाऊ शकतो आणि अर्णवबद्दल लावण्याला काय वाटत असेल हे सगळं सांगते. प्रेम काय आहे, प्रेमामध्ये माणूस कुठच्या थराला जातो, काय काय करतो हे सगळं ईश्वरी पटवून देते. अर्णव विचारतो, मिस इंदोर, तू एवढं सगळं बोलतेस ग प्रेमाबद्दल, कधी तू प्रेम केलंयस का? ईश्वरी म्हणते, अर्णव सर प्लीज हा, मी सिरियसली काहीतरी बोलतेय. अर्णव म्हणतो, मी पण सिरियसलीच विचारतोय, तू कधी प्रेम केलंयस का? एवढं प्रेमाबद्दल भरभरून बोलतेस? ईश्वरी म्हणते, नाही. अर्णव म्हणतो, मग प्रेम करून बघ.
अर्णव निघून जातो. अर्णवला ईश्वरीचे विचार खूप आवडलेले असतात. तर ईश्वरीला सुद्धा जाणीव होते, आपण अर्णवच्या प्रेमात पडत चाललोय. जेव्हापासून अर्णव आपल्या जवळ आहे तेव्हापासून ईश्वरीमध्ये किती छान बदल झालेत. अर्णव जेव्हा जवळ येतो, जेव्हा आपण त्याच्या अंगावर पडतो तेव्हा किती छान वाटतं हे तिला सगळं आठवतं. ईश्वरी लाजते आणि तिथून निघून जाते. तर थोड्या वेळाने वल्लरी लावण्याला आपल्या रूममध्ये बोलवून घेते आणि लावण्याला ती खूप ओरडत असते. ईश्वरी अर्णव यांची माफी का मागितली याबद्दल ती लावण्याला जाब विचारत असते आणि ती लावण्याला म्हणते, लावण्या तू डील विसरली आहेस का? ईश्वरीला या घरातून हाकलून लावायचं आणि तू या घरची सून व्हायचं असं डील झालं होतं ना? लावण्या आपली रडायची नाटकं बंद करते आणि लावण्या वल्लरीला म्हणते, मामी मला सगळं लक्षात आहे, आपली डील अजूनही ऑन आहे. वल्लरी म्हणते, मग ती माफी वगैरे ते काय सगळं होतं? लावण्या म्हणते, मामी ते सगळं नाटक होतं, अहो ॲक्टिंग होती. आता थोडे दिवस मी छान छान वागणार आहे, हा अगदी गुड गर्लसारखी ॲक्टिंग करणार आहे आणि ती मिडल क्लास आणि तिच्यासोबत सुद्धा मी गोड बोलणार आहे काही दिवसांसाठी. आणि त्यानंतर बघा आपला प्लॅन बरोबर मी वर्क करते आणि माझ्या स्टाईलने त्या ईश्वरीला घराबाहेर हकलते. त्या दोघींचं बोलणं चालू असताना राकेश येतो. राकेशने सगळं बोलणं ऐकलेलं असतं. राकेश आतमध्ये येतो आणि टाळ्या वाजवतो. लावण्या वल्लरीला सांगते की हा सगळा प्लॅन राकेशचा होता. वल्लरी राकेशचं कौतुक करते. राकेश म्हणतो, आपल्याला फक्त एकच हवंय, या घराचं सुख, या घराचं भलं हवंय. त्यासाठी लावण्या या घरात सून म्हणून यायला हवी आणि ईश्वरी या घरातून निघून जायला हवी. मग वाटेल तर थराला जाऊ आपण, त्यासाठी आपण आपलं म्हणणं खरं करायचं. वल्लरी, लावण्या, राकेश एकमेकांच्या हातावर हात ठेवतात. तर थोड्या वेळाने ईश्वरीने जे काही केलंय त्याचा विचार करून अंजली खुश असते. अंजलीला ईश्वरीचा समजूतदारपणा आवडलेला असतो. अर्णव अंजलीशी बोलायला येतो. अंजली तिच्या मनामध्ये काय चालू आहे, ईश्वरीबद्दलचा आदर किती वाढलाय हे सगळं अर्णवला सांगते. अर्णवला सुद्धा सेम तसंच वाटत असतं. दोघं भरभरून ईश्वरीचं कौतुक करत असतात. अंजली अर्णवला विचारते, अर्णव ईश्वरीमुळे तुला इन्व्हेस्टर मिळाले आणि आता तुझं विंटर कलेक्शन पण लॉन्च झाले, सगळं कसं छान छान होते. मग ईश्वरीला काही सरप्राईज वगैरे देणार आहेस का तू? काय देणार आहेस? 5 स्टार हॉटेलला जेवायला घेऊन जाणार आहेस तिला का तिला एखादं गिफ्ट देणार आहेस? काहीतरी प्लॅन केलाच असशील ना तू? अर्णव विचार करतो की हो, आपण प्लॅन करायला हवा. अंजली निघून जाते. अर्णवला वाटतं की ईश्वरीच्या मनात काय ते आपण जाणून घ्यायला हवं. अर्णव ईश्वरीकडे येतो. ईश्वरी इथे बाहेर बसलेली असते. अर्णव विचारतो, मिस इंदोर तुला काय आवडतं? ईश्वरी म्हणते, मला काय आवडतं म्हणजे? अर्णव विचारतो, तुला खायला प्यायला काय आवडतं? आपण 5 स्टारला जायचं का? ईश्वरी म्हणते, नाही हो, मला कसं आहे ना स्कूटरवर जायला आवडतं. स्कूटरवर जायचं, मस्त फेरफटका मारायचा, खाऊ गल्लीत जायचं, आणि ठेल्यावरचा चाट खायचा, चायनीज, पाणीपुरी, शेवपुरी, भेळपुरी सगळं खायचं. मला हे खूप आवडतं. अर्णव म्हणतो, काय ठेल्यावरचं? ई, ते किती अनहायजेनिक असतं. ईश्वरी त्याला ओरडते. ईश्वरी म्हणते, हे ना सगळं तुम्ही अनहायजेनिक हायजेनिक सगळं बाजूला ठेवा, आपल्याला जे आवडतं ना ते करायचं. तिथे एक माहोल असतो, त्या माहोलमध्ये जायचं आणि ते सगळं खायचं. तुम्हाला या सगळ्याची मजा कळणार नाही. अर्णव म्हणतो, आपलं ठरलंय, आपण 5 स्टार हॉटेलला जायचंय आणि तिथे चायनीज खायचंय. अर्णव ईश्वरी यांचं बोलणं राकेशने ऐकलेलं असतं. राकेश ठरवतो की यांनी जो काही प्लॅन केलाय ना तो सगळा उधळून लावायचा. थोड्या वेळाने ईश्वरी आतमध्ये येते आणि ती नम्रताला फोन करते. अर्णवचं जे बोलणं आहे की ठेल्यावरचं चायनीज अनहायजेनिक असतं, चांगलं नसतं, तिकडचं काही बाहेरचं खायचं नाही, याबद्दल ती नम्रताला सांगते. नम्रता मुद्दामच अर्णवच्या विरोधात बोलते आणि ती ईश्वरीच्या बाजूने असं दाखवते. ईश्वरी हळूहळू अर्णवच्याच बाजूने बोलायला सुरुवात करते आणि नम्रता चुकीची आहे हे सांगते. ईश्वरी नम्रताला म्हणते, माझ्या नवऱ्याच्या बाबतीत मी काहीही ऐकून घेणार नाही हा, माझा नवरा बरोबर आहे, त्यांना वाटतं ना माझ्याबद्दल काहीतरी, तू बोलायचं नाही आहेस ताई काही. नम्रताचा फोन ईश्वरी कट करून टाकते आणि ईश्वरी ठरवते की अर्णवने सांगितलंय ना 5 स्टार हॉटेलला जायचं, मग 5 स्टार हॉटेलला जायचंच. ईश्वरी आवरायला घेते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की अर्णव आपण कुठे बाहेर जाणार आहोत, काय सरप्राईज प्लॅन केले हे अविनाशला सांगत असतो आणि त्याच्याकडे लावण्या येते. लावण्या अर्णवला म्हणते, ए यार, तू ईश्वरीला जी ट्रीट देणार आहे ना त्या सगळ्याची अरेंजमेंट मी करू का, चालेल का? अर्णव थोडा विचार करतो आणि त्याला लावण्या बरोबर कळलेली असते. त्याला माहिती असतं की लावण्या काहीतरी करणारच. अर्णव म्हणतो, चालेल तू कर. अर्णवने पण ठरवलेलं असते की लावण्याने जे केलंय ते आपण करायचं नाहीये, लावण्याने जो प्लॅन ठरवलाय त्याच्या अपोजिट जायचं. तर थोड्या वेळाने ईश्वरी सुद्धा रेडी होते आणि अर्णवला म्हणते, चला आपण निघायचं का? लावण्या इथे राकेशला इशारा करते आणि सगळा प्लॅन व्यवस्थित झालाय असं सांगते. अर्णव ईश्वरी घराबाहेर पडतात. ईश्वरी कारजवळ जाते. अर्णव म्हणतो, मी सिंदूर, कारने नाही जायचे, आपण स्कूटरने जायचे. अर्णवने स्कूटरची चावी आणलेली असते. ईश्वरी म्हणते, पण तुम्हाला चालवता येते? अर्णव म्हणतो, मी कशाला, तू चालवायची, मी तुझ्या मागे बसणार. ईश्वरी हेल्मेट घालते आणि गाडीवर बसते. ईश्वरी अर्णवला म्हणते, सर तुम्ही मला धरून बसा. अर्णव ईश्वरीच्या खांद्यावर हात ठेवतो आणि दोघंही निघतात. ते 5 स्टार हॉटेलला निघालेले असतात. अर्णव ईश्वरीला मध्येच गाडी थांबवायला सांगतो. ईश्वरी विचारते, काय झालंय? अर्णव म्हणतो, ते बघ समोर. ईश्वरी समोर ठेल्यावरचे चायनीज, पाणीपुरी, चाट हे सगळं बघते. ईश्वरी विचारते, इथे इथे जायचंय आपल्याला? अर्णव म्हणतो, हो इथेच जायचंय, चल. अर्णव ईश्वरी ठेल्यावर जातात आणि या सगळ्यामुळे लावण्याच्या प्लॅनवरती पाणी फिरतं. आता लावण्या राकेश यांचे एक एक प्लॅन तर फ्लॉप होत चाललेत, पण या दोघांच्या प्लॅनमुळे अर्णव ईश्वरी एवढे जवळ येत आहेत ते बघणं खूपच छान वाटतंय. तुम्हाला या मालिकेबद्दल काय वाटतंय ते कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. Thank you.